नमस्कार, मी रोशन चटर्जी, TV news मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सांगली जिल्ह्याच्या तासगाव तालुक्यातील बिरणवाडी गावचे सुपुत्र, उद्योगपती व समाजसेवक श्री पंढरीनाथ आबा मारुती मोरे यांचा 70वा वाढदिवस जत शहरातील रामराव नगर येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. त्यांची कन्या ॲडव्होकेट शिल्पा मोरे यादव आणि जावई श्री रावसाहेब लक्ष्मण यादव, रामराव नगर जत यांनी या कार्यक्रमाची धुरा यशस्वीरित्या सांभाळली. त्यांचे थोरले पुत्र उद्योगपती पराग पंढरीनाथ मोरे आणि छोटे पुत्र श्री अमित पंढरीनाथ मोरे यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केले होते. संपूर्ण मोरे कुटुंब, त्यांच्या दोन सुना पल्लवी आणि वर्षा आणि त्यांचे नातवंड आशुतोष, प्रियंका, प्रगती, आदित्य, अजिंक्य, त्यांच्या अर्धांगिनी प्रतिभा पंढरीनाथ मोरे, चेअरपर्सन प्रगती महिला पतसंस्था बिरणवाडी, त्या राष्ट्रवादी उपतालुका अध्यक्ष तासगाव पण आहेत. संपूर्ण मोरे परिवारांनी दोन परिवारातील कौटुंबिक संबंध मजबूत राहावे, सहजीवनात मधासारखी गोडी राहावी म्हणून हा वाढदिवस साजरा करण्यात आलाय. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजेंद्र सूर्यवंशी यांनी केले. नातलग मित्रपरिवार, रामराव नगर रहिवासी, स्वराज्य शिवछत्रपती जयंती उत्सव मंडळ आणि स्वराज्य रणरागिणी मंडळ रामराव नगर, स्वराज्य चौक जत यांचे विशेष सहकार्य लाभले. कार्यक्रमाची सुरुवात वडिलांसाठीच्या एका सुंदर गीतनृत्य आणि यांनी केलंय. ॲडव्होकेट शिल्पा मोरे यादव यांनी केलं. त्यांच्या या गीताने संपूर्ण सभागृह भावूक झाला. त्यानंतर श्री पंढरीनाथ आबा मोरे यांच्या जीवनाच्या 70 वर्ष कालावधीची थोडक्यात गोष्ट सांगितली. त्यांना समाजकार्य, शिक्षणाची असणारी ओढ, बिरणवाडी या गावासाठी त्यांनी केलेलं संपूर्ण समाजकार्य, गोरगरिबांना केलेली मदत, महिलांसाठी सुरू केलेली पतसंस्था, स्वर्गीय गृहमंत्री आर. आर. आबा यांचे ते शाळेतले मित्र होते. या सर्व आठवणी, या सगळ्या गोष्टींचा आढावा ॲडव्होकेट शिल्पा मोरे यादव यांनी थोडक्यात सांगितला. त्यांच्यानंतर जावई रावसाहेब लक्ष्मण यादव यांनी वडिलांसाठी एक सुंदर गीत म्हणून कार्यक्रमाची शोभा वाढवली. उत्साहात आणि आनंदात केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला आणि सर्वांनी भोजनाचा आनंद घेतला. या कार्यक्रमासाठी विशेष करून श्री सुरेश शिंदे सरकार हे उपस्थित होते. त्यांनी श्री पंढरीनाथ आबा मोरे यांच्याबद्दल मौलिक असे विचार सगळ्यांसमोर मांडले. युवा नेते संग्राम जगताप हेही उपस्थित होते. श्रीराम माने, अण्णा भिसे, श्रीकांत सोनवणे, राजूभाई इनामदार, शफीकभाई इनामदार, श्रीकृष्ण पाटील, अमित कुलकर्णी, दीपक चव्हाण, संजय बाबर, फिरोजभाई नदाफ, दस्तगीर नदाफ, मिथुन माने, काशीनाथ कोळी, मोहन चव्हाण या सर्वांनी या कार्यक्रमास उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. आणि असेच श्री पंढरीनाथ आबा मोरे यांनी निरोगी आणि दीर्घायुष्य लाभो अशा सगळ्यांनी शुभेच्छा दिल्या. TV news मराठीचे संपादक नजीरभाई चट्टर्गी यांचा हा रिपोर्ट.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.